परतत असताना आपण ह्याच्यामध्ये एक तुकडा दालचिनीचा घालणार आहे आणि लवंग, एक दोन ते तीन लवंग टाकणार आहे. वाटत असेल त्यांनी, जे कमी गोड खात असेल आपण. गुड्डू
छाव.
व्हिडिओ बनवताना मध्ये मध्ये माझी गुड्डू येत आहे, तिला सुद्धा काहीतरी दाखवायचं आहे. फुटेल काहीतरी असेल
हा दे ना.
काय देऊ?
काहीतरी एक पाण्याची बोतल आहे ना.
हम्म.
नाही.
दोन्हीही परतून एकजीव करून घ्यायचं. मिश्रण खाली लागणार नाही म्हणून आपण सतत त्याला ढवळत
ह्याच्यात तेल टाकून दे.
गुड्डू शांत. थंड झालं असं छान रसरशीत गुळांबा तयार झालेला आहे. गुळांबा तयार आहे.